नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुस्तकं वाचताना त्यातील अनुभवांचे अनुकरण केले पाहिजे, उत्कर्ष वझे. चिंचणी तारापूर शिक्षण संस्थेच्या M K junior college Chinchani डहाणूच्या सुवर्ण महोत्सवी वर्षातील विविध स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमॅन श्री रजनीकांत भाई श्रॉफ होते. संस्थेच्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातून अनेक मोठे विद्यार्थी घडले आहेत. त्यांनी आपली शाळा, कॉलेज आणि परिसराच्या विकासासाठी योगदान दिलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रमुख अतिथी शाळेचे माजी विद्यार्थी श्री उत्कर्ष वझे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मुंबई बांद्रा गुन्हे शाखा लाभले होते. ते म्हणाले, विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील पुस्तकांचे वाचन केले पाहिजे. महापुरुषांचे लिखाण वाचून त्यांचे विचार व आचार आपल्या दैनंदिन आचरणात आणले पाहिजेत. विद्यार्थ्यांनी पुस्तकं वाचताना त्यातील अनुभवांचे अनुकरण केले पाहिजे. यातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या गोष्टींचे आकलन होते असा मोलाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. यावेळी संस्थेच्या कार्यकारिणी सदस्या डॉक्टर रमिलाबेन श्रॉफ, श्री महेश पाटील, श्री निशिकांत जोशी, प्राचार्य श्री महेश रावते, उपमुख्याध्यापक श्री प्राध्यापक सुनील बैसाने, पर्यवेक्षक प्राध्यापक दिनकर टेकनर, प्राध्यापक सूरज आष्टेकर, प्राध्यापक हरीश वळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपप्राचार्य प्राध्यापक संगीता चुरी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या शुभहस्ते अंकुर या हस्तलिखिताचे विमोचन झाले. अंकुरचे संपादक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकेतू पामाळे यांनी मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना आणि विविध स्पर्धांमध्ये विजयी स्पर्धक विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आणि या प्रसंगी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिथींचा परिचय प्राध्यापक स्वज्वल राऊत यांनी केला. पारितोषिकांचे वाचन प्राध्यापक मनोज सोनवणे व प्राध्यापक आदिती बाबरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक निलिमा राणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक प्राध्यापक सूरज आष्टेकर यांनी केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा. आमच्या या बातम्या आणि व्हिडिओ तुम्ही जर आमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.